Premachigosth या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की मुक्ता सागरशी जोरजोरात भांडत असते आणि तिने त्या दिवशी उपवास धरलेला असतो. त्यामुळे मुक्ताला उपवास सहन होत नसतो आणि ती चक्कर येऊन जोरात पडते. सागर तिला पळत पळत उचलतो आणि बेडरूममध्ये आणून टाकतो. त्यावेळेस सागर प्रचंड घाबरलेला असतो. तिथे इंद्रा येते, स्वाती येते आणि पाहतात तर काय, मुक्ताच्या नाकातून प्रचंड रक्त येत असतं. हे पाहून इंद्रा खूप घाबरलेली असते. सागर डॉक्टरांना फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण संध्याकाळी एकसुद्धा डॉक्टर त्याला अवेलेबल होत नाही. तो प्रचंड घाबरतो आणि तेवढ्यात तिथे मुक्ताचा मित्र अक्षय डॉक्टरांना घेऊन आलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर डॉक्टर सागरला विचारतात की यांना उपवास सहन होत नाही का? तर मुक्ताबद्दल जास्त माहिती सागरला नसते. अक्षय उत्तरं देत असतो. अक्षय म्हणतो की मुक्ताला उपवास सहन होत नाही, तिला त्याचा त्रास होतो. पुन्हा डॉक्टर विचारतात की यांचा ब्लड ग्रुप काय आहे. तो सुद्धा सागरला सांगता येत नाही. सागरचा तिथे खूप मोठा अपमान होतो आणि अक्षय मुक्ताचा ब्लड ग्रुप O positive आहे असं सांगतो. असं पाहिल्यावर सागरला स्वतःची लाज वाटते आणि म्हणतो की अक्षय खूपच जवळचा मित्र आहे मुक्ताचा, असं सावनी त्याला म्हणते आणि म्हणते की त्याला खूपच पूर्ण माहिती आहे मुक्ताची आणि तुला बायको सोडून जाण्याची परंपराच आहे, आता ही सुद्धा अक्षयबरोबर पळून जाणार असं म्हणून सावनी सागरला चिडवते आणि तिथून निघून जाते. अक्षयमुळे मुक्ता आणि सागरमध्ये दुरावा निर्माण होणार का आणि त्यांच्यामध्ये भांडणं होणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.